श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. तर आज मी तुम्हाला खंडोबा म्हणजे मल्हारी मार्तंड यांच्या परिवाराबद्दल तुम्हाला सांगणार आहे. तर महाराष्ट्राचं कुलदैवत खंडोबा आहे आणि ते आपल्या सर्वांचंच कुलदैवत खंडोबा आहे. ज्याचा कोणाचं कुलदैवत खंडोबा आहे त्याला हे माहिती असणे जरुरी आहे खंडोबाच्या परिवारासंबंधित. तर पहिलं आहे हेगडे प्रधान. हा खंडोबाचा प्रधान मानला जातो. कन्नडमध्ये हेगडी या शब्दाचा अर्थही प्रधान असा होतो. हेगडी प्रधान हा गंगा जमनी शब्द आहे आणि मल्हाराबरोबरील युद्धात शंकराचा प्रधान म्हणून विष्णूने काम पाहिले होते. यामुळे हेगडे प्रधान विष्णू असल्याचे मानले जाते. परंतु जनश्रुतीनुसार हा म्हाळसाचा भाऊ असल्याचे सांगितले जाते. तर काही जनश्रुतीत तो बानाईचा होता व बानाईचा विवाहानंतर तो प्रधान बनले चे मानले जाते. आता दुसरी आहे म्हाळसा. म्हाळसा ही खंडोबाची प्रथम पत्नी असून समुद्रमंथनावेळी विष्णूंनी मोहिनी रूप धारण केले असताना मोहिनी असलेल्या शंकरांना विष्णूंनी पुढील अवतारात मोहिनी रूपात पत्नी होण्याचे वचन दिले होते. या वचनाप्रमाणे ते खंडोबाचा अवतार म्हाळसा रूपाने खंडोबाची पत्नी झाल्याचे मानले जाते. काही कथानुसार म्हाळसा ही मोहिनी रूप घेतलेली पार्वती असल्याचे सांगतात. खंडोबाचे अश्वारूढ प्रतिमामध्ये खंडोबासोबत म्हाळसाही दिसते. आता बानाई, त्याला आपण बानुबाईसुद्धा म्हणतो. ही खंडोबाची दुसरी बायको, ही धनगर समाजाची असल्याचे मानले जाते. तर काही कथामध्ये ती धनगराचे संपळ केलेली बाणासुराची मुलगी असल्याचे मानतात. ती पार्वतीची दासी जया असून पार्वतीने दिलेल्या वचनामुळे ती खंडोबाची पत्नी झाल्याचेही मानले जाते. या बानाईच्या दर्शनाने भुललेला खंडोबा जेजुरी सोडून एका वृद्ध धनगराचे रूप घेऊन तिच्या घरी धनगरवाड्यात चाकरी करू लागला. आपले खरे रूप दाखवून प्रेमबळाने तिला खंडोबाने वश केले व श्रावण पौर्णिमेस तिच्याशी लग्न करून जेजुरीस आणले. तिसरा आहे घोडा, अश्व. शंकर मणी युद्धाच्या वेळेस मणी घोड्यावरती स्वार होऊन युद्धास निघाला. त्यावेळेस शंकराने चंद्रास घोडा होण्याची आज्ञा दिली व ते चंद्ररूपी अश्वावर स्वार होऊन युद्धास गेले. त्यामुळे खंडोबाचा अश्व चंद्राचे रूप मानले जाते आणि मणिवधावेळी मणीने आपले वाहन अश्व खंडोबाने धारण करावे अशी विनंती केली, म्हणून खंडोबाने अश्व हे वाहन धारण केल्याचे मानले जाते.
कुत्रा जे श्वान. श्रीकृष्ण लहान असताना त्याने खंडोबाचे अवहेलना केल्यामुळे त्याचे कुत्र्यात रूपांतर झाले असे मानले जाते. धनगराची मेंढरे खाणारे वाघास खंडोबाने शापित केल्याने त्याचे कुत्रे झाले व खंडोबाने त्या आपले वाहन केले अशी ही कथा मानली जाते. तर ही आहे खंडोबाचे परिवार. तर याबद्दल आपल्याला माहिती असणे जरुरी आहे.